मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
जीवनात उच्च ध्येय ठेवून शालेय जीवनापासूनच अवांतर वाचनाची आवड जोपासा, असे प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार आणि एबीपी माझा वाहिनीचे निवेदक मंदार गोंजारी यांनी म्हसवड येथे केलंय. डिजिटल मीडिया पत्रकारिता क्षेत्रातील राष्ट्रीय स्तरावरील रामनाथ गोयंका सर्वोत्कृष्ट पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल मंदार गोंजारी यांचा देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नुकताच दिल्ली येथे सत्कार करण्यात आला. या सन्मानाप्रित्यर्थ मंदार गोंजारी यांचा क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे संस्था उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर होते. यावेळी म्हसवड पोलीस स्टेशनचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, संस्था उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर, JD Gonjari इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना मंदार गोंजारी म्हणाले, क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवडची उपक्रमशीलता आणि प्रगती पाहून मला खूप आनंद झाला. आदर्श विद्यार्थी घडवण्याचे काम ही संस्था करीत असल्याचे आज येथे प्रत्यक्ष दिसून आल्याबद्दल त्यांनी शाळा व्यवस्थापनाचा गौरव केला. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मंदार गोंजारी म्हणाले, शालेय जीवनात नेहमी आनंदी आणि सकारात्मक राहा. अभ्यासाबरोबर खेळात सुद्धा सहभाग दाखवा. अवांतर वाचनाची आवड जोपासा. ग्रंथालयाशी मैत्री करून उपलब्ध पुस्तकाचे वाचन करा. आई वडील आणि गुरुजनांचा आदर ठेवण्याचे आवाहन मंदार गोंजारी यांनी केले. मी कसा घडलो याबाबतही त्यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. टीव्ही, मोबाईल वापराबद्दल विद्यार्थ्यांशी संवाद साधून या माध्यमातून केवळ चांगले ज्ञान आत्मसात करण्याचे आवाहन गोंजारी यांनी केले. संस्था अध्यक्ष विश्वंभर बाबर यांच्या शैक्षणिक कार्याचा गौरव करून संस्थेला उज्ज्वल भविष्य असल्याचे मंदार गोंजारी यांनी स्पष्ट केले. यावेळी संस्था अध्यक्ष प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी संस्थेच्या शैक्षणिक कार्याची माहिती दिली. प्रास्ताविक प्राचार्य विठ्ठल लवटे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार प्राध्यापिका पल्लवी देशमुख यांनी व्यक्त केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.